नमस्कार. दिव्यांगांना 5000 पेन्शन मिळावी, दिव्यांग संघटनेची मागणी. राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा. अहमदनगर. दिव्यांगांना नेहमीच समाजात अवहेलना होते, त्यामुळे दिव्यांगांना 5000 रुपये दरमहा पेन्शन मिळावी. तसेच नगर जिल्ह्यातील MIDCमध्ये दिव्यांगांना काही जागा आरक्षित करून स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी भाजप दिव्यांग विकास आघाडीचे अध्यक्ष वसंत शिंदे यांनी केली. जिल्हा भाजप दिव्यांग विकास आघाडी तसेच जिल्हा अपंग संघटनेच्या वतीने जागतिक अपंग दिनानिमित्त येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात बुधवारी राज्यस्तरीय दिव्यांग वधूवर परिचय मेळावा झाला. त्यावेळी दिव्यांगांच्या अनेक मागण्या संघटनेतर्फे मांडण्यात आल्या. त्यावेळी धनश्री सुजल विखे, विखे पाटील, भाजप युवा मोर्चाचे प्रशिक्षण दक्षिण जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, माजी महापौर अभिषेक कमाळकर, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष माणिक विधाते, आशा गायकवाड, समाज कल्याण अधिकारी राधाकृष्ण देवडे, प्रहार संघटनेचे लक्ष्मण पोकळे, रत्नाकर ठामणे, शहर अध्यक्ष विजय पाटोळे, जिल्हा सचिव संतोष शेंडगे, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जिल्हा काळे, जिल्हाध्यक्ष ईश्वर गुंड, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अमोल करळे, जिल्हा सरचिटणीस सुरेश देवकर, जिल्हा सचिव कैलास शेलार, दीपाली पाटोळे, श्रीकांत काळे, संदीप शेडकर, प्रशांत ढाकणे आदी उपस्थित होते. धनश्री विखे म्हणाल्या की दिव्यांगांसाठी दिवंगत खासदार बाळासाहेब विखे पाटील मोठे कार्य केले. या काळातही दिव्यांगांसाठी विखे कुटुंब कार्य करत राहील. अक्षय कर्डिले म्हणाले, इतर जिल्ह्यांपेक्षा नगर जिल्ह्यातील दिव्यांग आघाडी अधिक कार्यक्षम व दिव्यांगांच्या प्रश्नांवर सतत काम करत असल्याने राज्यात नावलौकिक मिळवलेला आहे व पुढील काळातही भाजपच्या वतीने दिव्यांग योजनेचा लाभ देण्यात येईल. सूत्रसंचालन राजेंद्र टाक यांनी केले. आभार आशा गायकवाड यांनी केले. मेळाव्यातच जुळला विवाह. या मेळाव्यामध्ये वसंत शिंदे यांच्या प्रयत्नांना यश येऊन एक विवाह लगेचच जुळला. दिव्यांग वधू कोमल साहेबराव अडागळे आणि दिव्यांग वर तुषार नारायण देव तरशे या दोघांचा परिचय होऊन शुभविवाह निश्चित करण्यात आला. धन्यवाद.